नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद, स्वागत आहे तुमचं Momentum Investingच्या पार्ट टूमध्ये. जर तुम्ही पार्ट वन बघितला नसेल तर तो अगोदर बघून घ्या, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या चांगल्या रीतीने लक्षात येईल. आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, मागच्या व्हिडिओमध्ये जे काही मी तुम्हाला सांगितलं होतं ते सगळं आज मी तुम्हाला प्रॅक्टिकली माझ्या लॅपटॉपची स्क्रीन शेअर करून करून दाखवणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी ज्या काही कंपन्या येतील ह्या सगळ्या कंपन्यांची यादी मी तुम्हाला एक्सेल शीटमध्ये काढून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा जो ॲरो आहे ना, यावर लक्ष राहू द्या आणि मी ज्या स्टेप करतो त्या स्टेपला ॲज it is तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात सुरुवातीला गुगल उघडा, गुगलवर टाईप करा top four hundred companies in India by market cap screener dot in. हे आपण काय केलं, सर्च करायचं गुगलवर. त्यानंतर ही जी वेबसाईट आहे कंपनीज बाय मार्केट कॅप, याला आपण क्लिक करायचं. ही वेबसाईट या ठिकाणी उघडते. आता हे जे आहे ही संपूर्ण यादी आहे आपल्या भारतातल्या कंपन्यांची. एकूण किती कंपन्या आहेत लिस्टेड, चार हजार सातशे पंच्याण्णव एवढ्या कंपन्या आहेत स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड. आपल्याला फक्त टॉप चारशे बघायच्या. मग आता त्या टॉप चारशे कशा काढणार आपण? बघा, खाली स्क्रॉल करायचं. खाली स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एक बॉक्स दिसतो, result per page, ten, twenty five आणि फिफ्टी. फिफ्टीवर क्लिक करायचं. त्यानंतर काय करायचं, नऊ नंबरच्या पेजवर जायचं, नाईन्थ नंबरच्या. नाईन्थ नंबरच्या मी पेजवर आलो आहे. नाईन्थ नंबरच्या पेजवर आल्याच्या नंतर चारशे एक नंबरची ही कंपनी आहे जीई शिपिंग कोऑपरेटिव्ह. इथे जे मार्केट कॅप आहे ते आपल्याला बघायचं आहे आणि या मार्केट कॅपला आपल्याला सिलेक्ट करून कॉपी करायचं आणि या टूल्समध्ये जायचं, क्रिएट अ स्टॉक स्क्रीन. या ठिकाणी कमांड बॉक्स असतो स्क्रीनरचा, त्यावर क्लिक करायचं. या ठिकाणी काय करायचं, market capitalization is greater than control V करून पेस्ट करायची चारशे एक नंबरची जी कंपनी आहे तिचं मार्केट कॅप आणि रन दिस क्वेरीवर क्लिक करायचं. ह्या ज्या आहेत ह्या आल्या चारशे रिझल्ट फाउंड, म्हणजे भारतामधल्या टॉपच्या ज्या चारशे कंपन्या आहेत ह्यांचा जो यादी आहे ती आपल्याजवळ आली. भारताची संपूर्ण इकॉनॉमी या चारशे कंपन्यांवर डिपेंड असते. आणि मार्केट कॅपनं जर आपण बघितलं तर एक नंबरला मार्केट कॅपनुसार जी कंपनी आहे ती मोठ्या भाईची कंपनी आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. या चारशे कंपन्यांपैकी मागच्या सहा महिन्यात सगळ्यात जास्त रिटर्न कुणी दिले ते आपल्याला कंपन्या बघायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला फिल्टर ॲड करणे गरजेचे आहे. ते कसं ॲड करायचं बघा, या ठिकाणी एडिट कॉलम आहे, एडिट कॉलमवर क्लिक करायचं आणि या ठिकाणी फिल्टर जे आहे या फिल्टरवर आपल्याला क्लिक करायचं, रिटर्न ओव्हर सिक्स मंथ्स. हे जे आहे ते मी ऑलरेडी ॲड केले म्हणून या ठिकाणी क्लिक दिसायले. तुम्ही याला क्लिक करू शकता. क्लिक केल्याच्या नंतर सेव्ह कॉलमचं बटन आहे त्याला क्लिक करायचं आणि या ठिकाणी तुमचं ते फिल्टर जे आहे ते ॲड झालेलं आहे. त्या फिल्टरवर क्लिक करायचं. तुम्हाला लक्षात येतं मागच्या सहा महिन्यामध्ये सगळ्यात जास्त रिटर्न कोणत्या कंपनीने दिले आहेत. या ठिकाणी ते दिले पी जी इलेक्ट्रोप्लास्ट या कंपनीनं. मागच्या सहा महिन्यात तीनशे टक्के एवढे तिने रिटर्न दिले आहेत. ग्रॅव्हिटानं दीडशे टक्के दिलं आहे. अशा रीतीनं ही यादी तुमच्यासमोर येऊन जाते. यामध्ये आपल्या कामाच्या ज्या आहेत या टॉप ट्वेंटी प्लस ट्वेंटी म्हणजे चाळीस कंपन्या आपल्या कामाच्या आहेत. मी टॉप ट्वेंटी प्लस ट्वेंटी या कंपन्यांना सिलेक्ट करतो आणि एक्सेल शीटमध्ये पेस्ट करतो.
It's not a game, it's a rage thing.
आता यांच्यामध्ये गुंतवणूक कशी करायची हे मी पार्ट वन मध्ये चांगल्या रीतीने एक्सप्लेन केले, तो बघणं गरजेचं आहे. तरी देखील लॉंग स्टोरी शॉर्ट मी सांगतो तुम्हाला. ह्या ज्या टॉपच्या वीस कंपन्या आहेत यांच्या प्रत्येकीमध्ये पाच टक्के पैसे गुंतवायचे आणि दर महिन्याला ही प्रोसेस रिपीट करायची. जोपर्यंत ह्या कंपन्या टॉप फोर्टीमध्ये असतील तोपर्यंत यांच्यामध्ये पैसे गुंतवायचे. जेव्हा या कंपन्या टॉप फोर्टीच्या पण बाहेर जातील तेव्हा त्यांच्यामधले पैसे काढून टॉप ट्वेंटीमध्ये नवीन आलेल्या कंपन्यांमध्ये पैसे ते लावायचे आणि दर महिन्याला एक स्पेसिफिक डेट कन्सिडर करायची आणि या प्रोसेसला रिपीट करत राहायचं. जर तुम्ही सिरियस गुंतवणूकदार असाल किंवा तुम्हाला या स्ट्रॅटेजीला बॅकटेस्ट करून बघायचं असेल किंवा पेपर ट्रेडिंग जर करून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन चेक करा, व्हॉट्सॲप ग्रुप तुम्हाला दिसेल. त्या व्हॉट्सॲप ग्रुपचं नाव आहे Momentum Investors. मी प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला हे जे टॉप फोर्टी कंपन्या आहेत यांची लिस्ट शेअर करत असतो. त्याचबरोबर काही महत्त्वाचे नोटिफिकेशन असतील किंवा महत्त्वाच्या न्यूज असतील तर त्या देखील मी यामध्ये शेअर करत असतो. तुम्ही यामध्ये जॉईन करू शकता. हे एकदम फ्री आहे, एक रुपया देखील देण्याची गरज नाही. बाकी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण तुम्ही दिलेल्या एका ना एका मिनिटाचा वेळेचा आम्ही सन्मान करतो आणि तुमच्यासाठी बेस्ट ऑफ बेस्ट कॉन्टेंट आपल्या मातृभाषेतून घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना हॅपी इन्व्हेस्टिंग.